छत्रपती शिवाजी महाराजांना देखील राज्यकर्त्यांनी सोडलेले नाही. याचे उत्तम उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती रायगडावर साजरी होत असताना दिसून आले. शिवजयंती उत्सवासाठी आलेल्या हजारो शाळकरी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यावाचून भर उन्हात ताटकळत बसावे लागण्याची वेळ आल्याचे आज रायगडावर पाहावयास मिळाले. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर तारखेप्रमाणे 395वा छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव राज्य सरकारकडून साजरा केला जात असतानाच उत्सवासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशभरातून लाखो शिवभक्त रायगडावर दाखल झाले होते. आज राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते शिवजयंती उत्सवाची सुरुवात करण्यात आली. सकाळी 6 वाजल्यापासून रायगडावर हजारो शिवभक्त दाखल झाले होते. मात्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या तब्बल 12च्या सुमारास रायगडावर दाखल झाल्याने शिवजयंती उत्सवाला 3 तास विलंब झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर साजरा झालेल्या शिवजयंती उत्सवासाठी मंत्री आदिती तटकरे यांच्यासह नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्यासह संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे अभिनेते विकी कौशल हे गडावर येणार होते. मात्र या कार्यक्रमासाठी तब्बल 3 तास विलंब झाल्यामुळे या कार्यक्रमासाठी आलेल्या माणगाव तालुक्यातील जावळी येथील विद्यालयातील विद्यार्थ्यांना भर उन्हात येणाऱ्या पाहुण्यांची वाट बघत ताटकळत बसावे लागले. भर उन्हाच्या तडाख्यात शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र प्रशासनाकडून पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आली नव्हती. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी विद्यार्थ्यांना पदरमोड करून पाण्याच्या बाटल्या विकत घ्याव्या लागत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबारातील असणाऱ्या मेघडंबरीवर दरवर्षी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सजावट केली जाते. मात्र प्रशासनाने यावर्षी तात्पुरत्या दिखाऊ स्वरूपात मेघडंबरीवर फुलांची सजावट करून आपले सोपस्कार पार पाडले. तसेच शिवराज्याभिषेक सोहळ्यादरम्यान सभा मंडप व शामियाना उभारण्यात येतो, तसा शामियाना किंवा सभामंडप प्रशासनाने शिवजयंतीच्या सोहळ्यानिमित्त का उभारला नाही, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकंदरीत राजकीय सोयीसाठी शिवजयंती उत्सवाचे सोपास्कार पार पाडणाऱ्या प्रशासनावर राज्य सरकार की लोकप्रतिनिधी मेहरबान झाले, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.